ओय भाड खाऊ अनिल मिश्रा, बाबासाहेबाचं अस्तित्व निघाला काय मिटायला? तुझ्याच अस्तित्व मिटून टाकनले का? थांब, त्यावर ॲट्रॉसिटीज धारण करतो, थांब भिकार चोट. जय भीम, नमो बुद्धाय, जय जवान, जय किसान, जय संविधान. बाजूनं अनिल मिश्राचा फोटो दिसून आला असेल तुम्हाला, सोशल मीडियावर लय चलून राहिला, लय व्हायरल होऊन राहिला. तो म्हणतो काय लिहिलं असेल ना, बाबासाहेब आंबेडकर का अस्तित्व मिटाना चाहता हूं मैं. अरे गांड खडल्या मनुवादी झाकण जुल्या, तू काय, तू येणारे जे दहा पिढ्या आहे ना, दहा बाप, हे बाबासाहेबाचं अस्तित्व मिटू शकत नाही. आणि तू सूर्यासंग टेंब घेऊन निघाला, त्या सूर्यानं जळून जाशील आरपार, आणि तो टेंब एका फुकीनं म्हटलं विजून जाते. समजला काय अनिल मिश्रा? तू मिश्रा नाही, मिश्रातून झालेला अनिल आहेस, कळलं काय? जातीवादी मनुवादी, तू बाबासाहेबाला टिप्पणी करू राहिला, बाबासाहेबांच्या संविधानात टिप्पणी करू राहिला, बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यावर कमेंट करून राहिला. आंबेडकर आंबेडकर म्हणतो म्हणजे बापाचं नाव घेता काय तू? बापाचं नाव इज्जतीनं घेत जाणं लेका, समजलं का? इज्जतीने घेत जा, इज्जतीने घेत जाय, कारण तू संविधानामुळे बोलून राहिला. कोणाच्या? बाबासाहेबांच्या संविधानामुळे बोलून राहिला, बोलून राहिला तू. हे जे पुंगी वाजून राहिला ना तू, हे जे बोलून राहिला ना, हे बाबासाहेबांच्या संविधानानं बोलून बोलून राहिला, कारण बाबासाहेबाच्या संविधानानं लोकशाही जिवंत आहे, त्या कारणामुळे तू बोलून राहिला भिकार चोटा. नाही तर तुझी अवकात नाही आहे अनिल मिश्रा बोलायची, समजला का? तुझी अवकात नाही आहे बोलायची, कारण बाबासाहेबाच्या संविधानात हे लि दिलेलं आहे की कोणीही साधारण असो या उद्योगपती असो, कोणी असो, हा बोलू शकतो आणि त्याचा हक्क बाबासाहेबांनी दिलेला आहे. आणि तू म्हणून ते तुतारी गुणगुणवून राहिला, पुंगी वाजून राहिला भिकार चोटा. आणि एक लक्षात ठेव, मला माहिती आहे तू राजकारणी करू राहिला आणि बाबासाहेबाचं नाव घेऊन राजकारण करू नको. बिंदास तू गांधीजीचं नाव घेऊन राजकारण कर, नेहरूचं नाव घेऊन राजकारण कर, कोणी काही म्हणणार नाही तुले. पण बाबासाहेबांच्या विचारावर, आचारावर, चरित्रावर तू आज राजकारण करत असशील अनिल मिश्रा, तुला फोडल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवजो. कारण तू जातीवाद करून राहिलास, जातीवाद करून राहिला आणि तू म्हणतोस जातीवादीचं आरक्षण खतम झालं पाहिजे. अरे भिकार चोटा, सवर्णवादी मनुवादी, दहा वर्षाच्या अगोदर तुम्हालाच आरक्षण होतं, आता आता ओबीसी एस सी एस टीला आरक्षण भेटलं, समजलं काय? दहा वर्षाच्या दहा हजार वर्षाच्या अगोदर ते आरक्षण तुम्हाला भेटलं होतं, सगळ्या गोष्टी तुमचं रिजर्वेशन पहिले होतं, तुम्ही असं होतं तुमचं, की शरम वाटते मले. हा, दलित बहिणीची स्तन वाढले, टॅक्स भरा लागे. अरे काय रे नियत आहे नियती तुमच्या, शरम वाटते रे, शरम वाटते मले. अनिल मिश्रा, तू महाराष्ट्रात दिसू नको, नाही तर तोड तुळवल्याशिवाय राहणार नाही, सांगतो तुले. अनिल मिश्रा, तुला काय वाटून राहिलं, तुला काय वाटून राहिलं? बाबासाहेबांचा संघ भारतच नाही तर अख्खे भा देश आहे, जेवढे पृथ्वीवर देश आहे ना सगळे आहेत. तुला काय वाटून राहिलं? दोन इनमिन टुनटुन टुनटुन टुनटुन्या वाजून राहिला, इकडा समाधान तिकडा टमाटा टुनटुन्या वाजून राहिला का झाला मोठा नेता तू? हे बघ, बाबासाहेब आंबेडकर जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकर धर्तीवर राहणार, भारताच्याच नाही तर भारत भूमीवर राहणार, कळलं काय? आणि भिकार चोटा, तुझी औकात नाही आहे, सूर्याला टेंब दाखवून राहिलास. धगधगता दिवा आहे बाबासाहेब आंबेडकर. आणि तू अमित मिश्रा, अनिल मिश्रा, मिश्रातून पैदा झालेला अनिल आहेस तू, आणि तू बाबासाहेबाला शिकवून तू राहिला काय? बाबासाहेबाचं अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करत आहे का भिकार चोटा? तुझ्याच अस्तित्व मिटून टाकन. सत्तर ऐंशी वर्षाचं वय झालं आहे तुझं, जगणं लेकरा बायाला घेऊन जगणं, कशाला इकडे तिकडे पळून राहिला, राजकारणात पळून राहिला, वय आहे काय तुझं? आणि ते बाबासाहेबांचा विचारावर, आचारावर, चरित्रावर तू आच राजकारण करू राहिला मूर्खा. आ तुला कामधंदे नाही आहे, बरोबर आहे ना? आता तू बेरोजगार आहे, तुला कामधंदे नाही, मग काय करावं? का जातीवाद कराव? बस बाबासाहेबाचा अस्तित्व मिटायला निघाल चाला बांचोदा. आ ते दहाही बापा आले ना तरी बाबासाहेबाचं अस्तित्व मिटू शकत नाही. अड अडाण चोट. आणि तू हे जे कायदा सांगून राहिला ना, हा माझ्या बापाने लिहिलेला कायदा आहे, माझ्या बापाने लिहिलेला आहे संविधानात, त्याच्यात तू बोलून तर राहिला चपळ गंजू. नाही तुझी औकात काय होती रे अनिल मिश्रा भिकार चोटा? बेटा फक्त तू महाराष्ट्रात दिसला पाहिजे, नाही त्या गांडीच्या सालपटा लांबून, हे लक्षात ठेवजो हरामखोरा. तुला काय वाटू राहिलं? आ सवर्णवादी, आ मनुवादी, तू आरक्षण मिटवण्याचा प्रयत्न करू राहिला, बाबासाहेबांचा अस्तित्व मिटवण्याचा प्रयत्न करू, काय काय करू शकता कर ना, किती करता तू, कर कर भिकार चोटा, काय करू शकते बे तू? काहीच करू शकत नाही चोचल बिंडिया, समजलं काय? एक दिवस हा गांडीवर खाशील ना लेका, विसरून जाशील तू अनिल मिश्रा, विसरून जाशील. कारण त्यापेक्षा बापा आहेत. अजून आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांनी विळा उचलला नाही, तुला माहिती आहे ना? अगोदरच आमच्या महाराष्ट्रातल्या लोकांना अगोदर त्यावर केली होती केस, केली होती ना, म्हणून सांगतो आमच्या बाबासाहेबांच्या विचारासंग चरित्र्यावर आणि त्यांच्या संविधानाला छेडछाड करू नकोस भिकार चोटा. समजलं काय? ते धाई बापा आले ना, काहीच करू शकणार नाही. माझ्या बापाच्या धुळीचे बरोबरीचे नाही आहे तुम्ही, केसाच्या बरोबरीचे नाही आहे. समजलं काय? आपली भागड करता तिकडे लाल करत जाय, बाबासाहेबांचे विचारा करू नकोस. तुला मी आताही सांगतो, माझ्या बाबासाहेबाचे विचार, आचार आणि बुद्ध आणि माझ्या बाबासाहेबाचं संविधान माझ्या डोळ्यासमोर येते, नाहीतर तुले आतापर्यंत तू सडला असता का जमिनीत. कळलं काय? माय म्हणणं एकच आहे, बाबासाहेबांचे विचारावर सारा भारत, सारे जग चलते, तुला सांगतो मी. आणि काही बोल लोक बोलते निळे कबूतर, निळे कबूतर. अरे भिकार चोटाय हो, निळे कबूतर कधी पसते काय? निळे कबूतर असते काय? निळा रंग, बाबासाहेबांचा निळा रंग कुठं आहे माहीत आहे ना? विष्णू भगवानना निळा रंग दिलेला आहे, शंकरजींना निळा रंग दिलेला आहे, नीलकंठ म्हणतात त्यांना, श्रीरामांना निळा रंग दिलेला आहे. अरे भिकार चोट्या हो, आपलं अस्तित्व मिटू नकास. कारण परमेश्वरांनाही माहीत आहे का बाबासाहेब कसे आहे, म्हणून त्यांनी निळा रंग प्रदान केला आहे ना स्वतःच्या शरीरावर. अकलीचे पते नाही लेखाचे. आणि निळे कबूतर असते का रे भिकार चोटा? कधी पाहिले त्या बापानं? आ पाहिले काय? अरे स्वतःचं अस्तित्व पहा, निळा आहे. जसं आकाश निळा आहे ना, तसं सगळं जग निळं आहे. तर बाबासाहेबाचा रंग सगळा धर्तीवरच आहे, तर भारत देशातही आहे. सांगून तो जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा, राजा राहणार आणि समोरे राहणार. तुमचे किती काही लेकरं आले, पैदाही झाले, बापही आले, तर काहीच करू शकणार नाही. कारण मजबूत माझ्या भीमाचा किल्ला, जोपर्यंत भीमसैनिक असे वाघ जिवंत आहे ना, आम्ही मराले भेट नाही रे. तुम्हाला सांगतो, आम्ही मराले भेट नाही. कारण बाबासाहेबांचे विचार, त्यांचे आचार आमच्या शरणी आहे, म्हणून आम्ही कुठल्याच गोष्टीला भीत नाही. कारण जोपर्यंत बाबासाहेबाचं संविधान जिवंत आहे आणि हा जो निळा रंग जिवंत आहे ना, आणि सूर्य दिसून राहिला ना, जोपर्यंत सूर्य हा जिवंत आहे, सूर्य मावळतो तोपर्यंत बाबासाहेब आंबेडकरांचं अस्तित्व आहे. नाही तर कोणीही कोणाचा मायचा लालही आमच्या बाबासाहेबांचं अस्तित्व मिटू शकत नाही. भानचोदा लक्षात ठेवजो अनिल मिश्रा. कारण आता त्या काही बसव बचकवली केली, मी त्यावर ॲट्रॉसिटी लावणार आता. तर भिंदास मला अनिल मिश्रावर ॲट्रॉसिटी लावणार, मी स्वतः लावणार आता. फक्त मला याचं वक्तव्य दिसायला हवं, मला फक्त याचं वक्तव्य दिसायला हवं, मग मी ॲट्रॉसिटी याच्यावर मी स्वतः गुन्हा दाखल करणार. कारण अगोदर त्या गुन्हा महाराष्ट्रातूनच आला आहे, अजून मी स्वतः करणार तुझ्यावर. समजलं काय? बकचोदीपणा कमी कर भिकारचोट, जगाचं जग बरोबर नाही का भाऊ? जय भीम, नमो बुद्धाय. शेअर करा हा व्हिडिओ.